हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये माझ्या गोड ताईंचे मैत्रिणीचे ताईंनो मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज सर्व किराणा आणायला गेले होते, तर इथून पुढं तुम्हाला मी व्हिडिओ दाखवत आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण लास्टपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व काही समजेल काय आणलं काय नाही. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ताईनो इथे बघू शकता डीमार्टला गेले होते, तर सामान अर्धच आणलंय, कारण की ना आमच्या इथून आहे ना आतमध्ये यायला खूप म्हणजे लांब पडतं, मग एवढं वजन आणू शकत नाही आपण. तर मी एकटी नव्हती गेले, मुलं नव्हते, तर ते आले होते, आम्ही दोघं गेलो होतो. कारण की वातावरण असं चालू आहे की ते म्हणले की थोडंसं सामान आणून ठेवा, कारण की काही दुकान वगैरे बंद झाले का मग हे आणि सामान पण संपलंच होतं, आणायचंच होतं, पण दोन उद्या आणणार होते शनिवारी. शनिवारी आर्याला असते सुट्टी, मग आम्ही दोघं उद्या जाणार होतो, पण त्यांनी फोन केला, ते म्हणले जाऊन पटकन घेऊन येऊया. तर एवढं सामानच बघा, एक गोणी त्यांनी घेतली आणि एक पिशवी मी घेतली. पण स्कूटीवर गेलो, स्कूटीवर आलो, पण स्कूटी आतमध्ये नाही आणली, बाहेरच ठेवली त्यांनी. मग तिथून पुढं चालत यावं लागलं. आणि ते बघू शकता काय काय आणले तरी. आणि गहू, तांदूळ, साखर, तुरीची डाळ, कारण की तिकडची डाळ मला समजलीच नाही कोणती म्हणजे चांगली आहे सर्वात जास्त तुरीची, त्याच्यामुळे तुरीची डाळ, हे तेल वगैरे हे इकडून आणणार आहे, साबणं वगैरे, सर्फ वगैरे सगळं इथून आणणार आहे. एवढं वजन आणू नाही शकत, कारण आपल्याला आतमध्ये यावं लागतं खूप. तर हे बघू शकता काय काय आणलं ते पण दाखवते तुम्हाला. इथं हे बिस्किट घेतलेलं आहे, गव्हाचं बिस्किट आहे, ब्रिटानियाचं. हे बघा हे गव्हाचं बिस्किट आहे. तर मी वेट लॉसचं माझं चालू आहे, तर हे गव्हाचं बिस्किट आहे, मैदा वगैरे काहीच नाही, तर चाय संग हे खायचं नाश्त्याला, तर हे घेतलेलं आहे. आणि हे शेवाळ्याचं पॅकेट घेतलेलं आहे, buy one get one free आहे हे. आणि हे बघा इथं आर्यसाठी टिफिन बॉक्स आणलेला आहे, आणि ते आहे पण तो जुना झाला, मग हा घेतला. दुसरे होते अशामध्ये पण काचाचे होते, मग हा प्लास्टिकचा म्हणलं ठीक आहे. आणि ही गुळाची पावडर घेतलेली आहे. तर चाय ही आता बंद करणार आहे, चाय बनवणार तो कसा तुम्हाला दाखवणार आहे. त्यात गुळाची पावडर साखरेऐवजी घेणार आहे. आणि लायटर खराब झालं होतं, ते बघा लायटर आणले, वॉरंटी आहे याची, स्टॅम्प मारून दिलेला आहे. खराब वगैरे झालं तर बदलून भेटणार बोलले. एक चाकू आहे, लायटर आहे, ते बघू शकताय, प्रेस्टीजचं आहे. आणि इथं लेसचं पॅकेट एक घेतलेलं आहे. खाऊ वगैरे काहीच नाही घेतलं, ते म्हणजे खाऊ वगैरे काही घेऊ नको आता सध्या, सामानच घे जे आपल्याला लागतंय ते. तर हे धने घेतलेले आहे, धन्या धना पावडर करणार आहे, धना जिरा पावडर.
आणि मीठ, मिठाचं पॅकेट आहे पण तरी घेतलं. रवा घेतलाय एक एक किलो सर्व घेतले. रवा, शेंगदाणे, साबुदाणे घेतले नाही कारण साबुदाणे ना तिकडून घेतलेले बरोबर नव्हते लास्ट टाइम, पण साबुदाणे इथूनच मी घेते. शेंगदाणे, हे सोसायटी चायपत्ती आहे, मी हेच वापरते, अर्धा किलोचा आहे. आणि लाल मिरची पावडर, हे जिरे आहेत दोन पॅकेट, दोन पॅकेट राई, हे ओवा आहे, बडीशॉप, एक कलोंजी आहे, काळा मीठ आणि हे पण ब्लॅक सॉल्ट आहे. आणि हे आता मुलं नाही तिथं, आर्य आर्य आहे फक्त, यश गेलेला आहे बाहेर, त्याच्या मित्राच्या गावी गेलेला आहे. दीदी पण हॉस्टेलला. मी एकच मॅगी आणली आर्यसाठी. कचोरीचं पॅकेट एक, हे छान लागतात या कचोरी या पॅकेटामधल्या. आणि हे हिमालयाच हमाम, सॉरी हमामचं एक साबणचं एकच घेतलं, बघू म्हणले ते म्हणले कसं आहे, लिंबाचं आहे, सॉरी लिंबाचे पालाचं आहे, एकच घेतलंय सध्या. आणि एक विम जेल छोटं घेतले, पावडर, तेल. आणि हे बघा हे एकच घेतले. आणि हे कस्टर्ड पावडर संपलं होतं ते एक घेतले. आणि दाखवते बघा, मैदा घेतलाय फॉर्च्यूनचं. मला मैदा सॉरी बेसन भेटलं नाही, सुट्टं म्हणजे दुसरं पॅकेट होतं असं हे कसं आहे तसं होतं, पण मी ते घेतलं नाही, इथून आणता येईल म्हणले. मैदा घेतलेला आहे एक किलो, अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट आहे. मसूर डाळ, मूग डाळ, अख्खी मसूर आणि चणे. कडधान्य कोण खात नाही पण ते म्हणले कधी जर लागली गरज तर ठीक आहे म्हणून घेतले अर्धा किलो चणे. आणि ही डाळ घेतली उडदाची डाळ आमटीसाठी. आणि ही उडदाची हिरवी सालीवाली डाळ ही खिचडीच्या भातासाठी. आणि चवळी घेतली, बाकी काही घेतलं नाही घरामध्ये ना. मटकी, चणे सगळं होतं, थोडेसे चणे पण होते, मटकी होती, मूग आहे अजून. आणि अगरबत्त्या घेतल्या दोन, दोन घेतल्या ना मला दोन महिने ना, मला असं वाटतं दीड महिना तरी ना आणावं लागत नाही, दीड महिना जातात. आणि हे कोलगेट दंतकांती, बस तर एवढं सामान घेतलेलं आहे. एवढं दिसतं एवढंसं, पण त्याचंही बिल खूप झालेलं आहे. तर असो, तर अजून सामान आणायचं आहे, गहू, तांदूळ, साखर वगैरे, साबण वगैरे ते आणायचं, ते पण तुम्हाला दाखवन. तर व्हिडिओ जास्त मोठा न करता मी तुम्हाला आता भरून वगैरे ठेवते, मग दाखवते.
तर इथं बघू शकताय मांडणी वगैरे ना मी कालच साफ केली होती, कारण सामान ब आणायचंच होतं, किराणा आणायचाच होता, त्याच्यामुळे मी कालच सर्व मांडणी वगैरे डबे वगैरे सर्व क्लीन करून ठेवलं होतं. आणि डबे सगळे सुकले होते, म्हणजे त्यातलं पाणी निथरलं होतं. आणि पोहे नव्हते आणले, तर पोहे गेल्या महिन्यातले पोहे होते जसून तसेच होते, म्हणजे एक दोन वेळेसच केले होते पोहे. आणि रवा रवाही होता अर्धा. आणि विलायची बघा, ही विलायची आणलेली होती. तर आणि इथं हा उपवासाचा चिवडा होत आणला होता. तर थोडंसं भूक लागली होती, दुपारी जेवले पण नव्हते कारण लवकर गेले होते आणि मला भूकही नव्हती त्याच्यामुळं ना. आणि उपवासाचा त्यांचाही उपवास होता कारण शुक्रवार होता, तर त्यांनीही खाल्ला आणि मग मी पण थोडासा घेतला आणि जरासं बरं वाटलं, कारण की ना दुपार सकाळी नाश्ता केला होता, दुपारी जेवले नव्हते. आणि आम्ही दोन अडीचला गेलो होतो डीमार्टमध्ये. मग साडेचार पावणे मला असं वाटतं साडेचार वाजता आलो. मग खूपच भूक लागली होती, म्हटलं आता जेवायला मन नव्हतं, मग थोडासा चिवडा घेऊन खाल्ला आणि मग पाणी पिऊन मग थोडंसं बरं वाटलं. मग म्हणले चला आता हे सामान भरून घ्यावं सगळं जे किराणा आणला आहे तो, आणि मग ठेवून घ्यावं. तर ह्याला सर्व मला असं वाटतं ना साडेपाच सॉरी सहा वाजले सर्व ठेवूपर्यंत, व्यवस्थित सर्व डबे डुबे सर्व मान्य ठेवूपर्यंत, सर्व इकडं तिकडं लावूपर्यंत ना सहा वाजले बरोबर. मग तिथून पुढं थोडीशी ना, आणि आज ना ताई या या दिवशी ना म्हणजे शुक्रवारी सकाळपासूनच तब्येत माझी खराब होती, पाठ वगैरे दुखत होती, पाठ कंबर पोट खूप दुखत होती. पण मला असं वाटलं की दुखतं आपलं असं थोडंसं जास्त काम वगैरे केल्यावरती, एवढं काही लक्ष दिलं नाही, दवाखान्यातही गेले नाही. पण आणि हे सामान वगैरे किराणा वगैरे घेऊन आले, जास्त लोड पडला हे पण कामाचा, त्याच्यामुळं पण अजूनच दुखायला लागली. पण दुसऱ्या दिवशी ना मी शनिवारी एवढे आजारी पडले ना की म्हणजे झोपूनच शनिवार रविवार सोमवार आणि आज मंगळवारी व्हिडिओ एडिटिंग करते. तर आज थोडीशी तब्येत ठीक आहे, म्हणजे उठून बसू शकते किंवा फोन हातामध्ये घेऊ शकते. नाही तर ना तीन दिवस तर एकदम शनिवार रविवार सोमवार एकदमच फोन हातात घेतला नाही किंवा काही नाही, जरासं घ्यायचे की लगेच ठेवत होते, म्हणजे जे घेतलाच नाही असा सहसा. तर ब्लॉग वगैरे बनवणं आणि एडिटिंग करणं किंवा अपलोड करणं हे काम झालंच नाही. तरी पण मी परवा व्हिडिओ अपलोड केला होता. म्हणजे म्हणले चला दोन तीन दिवस झाले व्हिडिओ अपलोड केला नाही, तरी पण मी परवा मला असं वाटतं व्हिडिओ अपलोड केला. तर काल केला का परवा माहिती तेही लक्षात नाही, पण एक व्हिडिओ अपलोड केला होता, परवाच केला मला असं वाटतं. म्हणले चला आता ना <clears throat> हा हा व्हिडिओ बनवून ठेवला आहे तो पण आता थोडंसं बरं वाटतंय, तर व्हिडिओचं काम करून अपलोड करावा. आणि इथं बघा चायपत्ती ना, हे डब्बा दाखवत आहे तुम्हाला, तर हे दोन डब्बे आहे ना साखर चायपत्तीचा मी ऑनलाईन घेतला होता. आत्ता नाही झाले तीन चार वर्ष झाले त्यावेळेस घेतला होता ऑनलाईनच. ग्रोसली आपण मागवतो तिथूनच डबे दोन घेतलेले, खूप छान डबे आहेत. आणि हो, तब्येत खूप खराब झाली माझी, दवाखान्यात गेले, पहिले जे लेडीज डॉक्टर आहेत माझे त्यांच्याकडे गेले तर त्यांचाही आराम नाही, आणि दुसऱ्या दिवशी तर संडे होता त्यांचाही आराम नाही. संध्याकाळी मेडिकलच्या गोळ्या आणल्या त्याचाही आराम नाही. नंतर मग दुसरे फॅमिली डॉक्टर आहेत त्यांच्याकडे गेले तेव्हा त्यांचाही आराम नाही, म्हणजे लवकर त्यांचाही आराम पडला नाही. म्हणजे बोलतो ना आपण पोटच खराब झालं होतं माझं, पूर्ण एकदम ना झोपूनच होते मी. झोपून म्हणजे ग्लुकोन डी म्हणजे बोलतो ना इलेक्ट्रॉनिक पावडर, एनर्जी ड्रिंक सगळं चालू, गोळ्या, औषधं, लस्सी, नारळ पाणी, ज्यूस वगैरे. जेवले अजिबात नाही, दोन दिवस अजिबात जेवले नाही, लिक्विडवरच होते. वजनही खूप कमी झालं अजून त्याच्यामुळं. आधीच वेट लॉसचं ट्राय करते आणि अजून वजन कमी, मला असं वाटतं ना दोन किलो वजन कमी झालं आणि खूप म्हणजे अशक्तपणा आला. आज थोडं बरं वाटत आहे. तर अ, खूप म्हणजे खूप अ, आ- ब- बरं नसलं का आपल्याला खूप हे होतं. अ, घ घरातही लक्ष नाही आणि संध्याकाळचं तर ना दोन दिवस आहे ना संध्याकाळचं स्वयंपाक भ- घरामध्ये बनवलाच नाही. सकाळीच तशीच उठून आहे ना आरेला ट टिफिन द्यावा लागत होता. त्याच्या त्याच्यामुळं ना स स- सकाळी उठून टायमावरती त्याला कसं बसं त्याला भाजी चपाती करून देत होते आणि आम्हालाही ठेवत होते. म्हणजे मी नाश्ता करत होते, पण दुपारचं जेवण वगैरे असं मला जात नव्हतं, तर त्यांच्यासाठी करून ठेवत होते असं. आणि संध्याकाळी मग दोन दोन दिवस बाहेरूनच मागवलं. मी दही मी दही भात एक दिवस असा दही भात खाल्ला, एक दिवस असं डाळ भात खाल्ला त्यांनी. डाळ भात वगैरे पण त्यांनी बनवला होता. म्हणजे <clears throat> तर चार दिवस आजारपणाचे गेले बघा. शुक्र, शनिवार, रविवार, सोमवार आणि आजचा मंगळवार, आजचा चौथा दिवस आहे. तर <clears throat> एक दिवस त्यांनी डाळ भात वगैरे बनवला होता आणि दोन दिवस तर असेच आणि आजचा चौथा दिवस आहे. तर आज बघू, आज तब्येत ठीक आहे थोडी, काहीतरी बनवून आज. परवाच्या दिवशी त्यांनी मुगाची डाळ आणि भात केला होता. काल बाहेरून मागवलं होतं. असं अशा प्रकारे काय कसं बोलायचं मला अजून म्हणजे बोलता येत नाही. आणि गोळ्यांनी आहे ना, गोट्या गोळ्या खाते ना, एवढी म्हणजे गरमी बाहेर पडत आहे ना, पूर्ण अंगातून नुसतं असं पाणी पाणी निघत आहे. आता सध्या तर एडिटिंग करायचा आहे व्हिडिओ, म्हणून आपल्याला फॅन बंद करावा लागतो, तर अजूनच त्रास होत आहे. आणि व्हिडिओ बनवला खूप मोठा, त्यासाठी ताईनं क्षमा असावी. मोठाही बनवला आहे आणि उशिरा येत आहे. आणि खरंच आत्ताच्या सध्या याच्यामध्ये ना सर्वांनी मला असं वाटतं ना, आपलं किराणा वगैरे संपला असेल तर खरंच भरून ठेवा. कारण की बघा, एकदा जर दुकानं बंद झाले तर आपल्याला गरजेच्या ज्या वस्तू आहेत आपण बाहेर न जाता घरामध्ये आपण कडधान्य वगैरे डाळी वगैरे करून खाऊ शकतो. जर काही प्रॉब्लेम झाला तर त्याच त्यासाठीच सा किराणा वगैरे थोडासा भरून ठेवला आणि असावा घरामध्ये अशा वेळेस तर असावाच. कारण की आपण पटकन भूक लागली म्हणजे जेवणाच्या वेळेस आपण पटकन काही बनवून खाऊ शकतो. असं नाही की भाजीच पाहिजे आणि चपातीच पाहिजे. डाळ भात खिचडीचा भात जरी असला तरी ठीक आहे, पण थोडं थोडं का होईना सांगितलं असं सर्वांनाच मेसेज आलेला आहे सर्वांनाच की किराणा वगैरे भरून ठेवावा, दुकान वगैरे बंद होऊ शकतात किंवा ए टी एममधून पैसे काढून आणावा, कॅश घरामध्ये ठेवावा, कधी काही होऊ शकतं, आपल्याला काही समजत नाही, समजणार नाही. त्यासाठी मी तेच केलं. आणि इथं बघा कंबर खूप दुखत होती, तर खाली बसायलाही होत नव्हतं मला. तर स्टूल घेऊनच म्हणले चला हा टब काढला. टब बाजूला ठेवून दिला होता कारण तिथं खूप अडचण होत होती. मग मी टब परत घेतला, त्याच्यामध्ये काय सामान ठेवलेलं सर्व ते काढलं आणि पुसूनच घेतलं. एवढी मला ताकद नाही आपल्यात की आपण घासून धुवून तरी डब्बे डुब्बे सर्व घासले. परत जे ॲल्युमिनियमचे डब्बे होते ते मी परत क्लीन केले. तांदूळ तांदूळचं म्हणा, पिठाचं म्हणा, ते क्लीन केले. आणि जे कडधान्य आहे बघा ते काय डब्यामध्ये म्हणजे काही काही आहेत ना ते नाही वतले, काही काही वतायचे ते वतले. आणि मैदा वगैरे भरपूर असं सामान अजून आणायचं राहिले. तेल, तांदूळ, तांदूळ होते, पीठ होतं ते नाही नाही पण तेल आणायचं आहे, साखर आणायची आहे. कारण तिथं ना डीमार्टमध्ये साखर महागच होती, साखरेचा भाव थोडा जास्तच होता. आणि चायपत्ती वगैरे पण तिथूनच घेतली. आणि खूप साऱ्या गोष्टी घेतल्या छोट्या मोठ्या. आपल्याला अंदाजही लावता येत नाही की आपण गेल्यावर तिथं काय काय घेतो. जिथं ज्याचे जे डोळ्यांना दिसेल ते आपण घेत असतो आणि त्याचा बिल होत असतो भरपूर असा. तर तुम्हाला एवढंसं सामान दिसन, पण एवढ्याशा सामानचाच परफेक्ट बिल तीन हजार रुपये झाला होता. आणि असो बिल झाला पण तेवढं सामानही होतं. आणि अगरबत्त्या मी घेते डीमार्टला गेल्यावरती ह्याच आणते. तर दीड महिना जातात मला एवढं, दोन महिने दोन महिने जात नाही, दीड महिना तरी जातात तेवढं अगरबत्ती. आणि बरं पडतं ही अगरबत्ती आणली ना मला बरं पडतं. आणि यावेळेस आहे ना हमाम साबण आणलेला आहे. संतूर वगैरे ना दरवेळेस लावून आता कंटाळा आला आहे. थोडंसं म्हणले लिंबाचं वगैरे तर थोडं फ्रेश वाटलं पाहिजे. तर हा खरंच छान आहे साबण. एकच साबण आणलेला आहे, पण म्हणले पहिलं बघू एकच ट्राय करून, पण साबण खूप छान आहे, फ्रेश वाटतं असं आंघोळ वगैरे केल्यावरती मस्त आहे. तर मी हाच साबण आता आणणार आहे. आणि मसाला वगैरे पण संपलेला आहे, तर त्यांचं चालू आहे बनवाय बनवण्यापेक्षा, कारण की बनवायला आमच्या इथे मिरच्या वगैरे सुकवायला जागाच नाही आहे. तर बनवून पण देतात, पैसे घेतात ते लोकं थोडे जास्त, बनवून एकदमच बनवून म्हणजे मिरच्या वगैरे सर्व सुकवून डायरेक्ट बनवून देतात. आपण सांगायचं त्यांना कोणता मसाला आहे बनवायचा ते. तर मी बोलले त्यांना थांबा जरा पहिलं, नंतर बनवूया, कारण की मी आत्तूला पण सांगितलं होतं आमच्या की मसाला बनवा म्हणून. मग अजून आत्तूनी बनवला की नाही ते पण माहीत नाही, उगाच डबल डबल नको. मग मी त्यांना बोलले थांबा जरा, आताच नका आणू. आणि असं प्रकारे बघा किती पसारा पडलाय, तुम्हाला पसारा दाखवते. एकट्या गृहिणीने सगळं करायचं म्हणल्यावरती खूपच अवघड होतं. आणि किराणा भरायचं म्हणजे फक्त किराणा भरायचं नाही, हे प्रत्येक गृहिणीला माहीतच आहे की किराणा भरणं म्हणजे किती कामं असतात, डबे सगळे घासणं, ठेवणं, सगळा पसारा हे ते, तर सगळी गडबड झालेली आहे बघा. किती पसारा पडलेला आहे. आणि हे सर्व ना असंच टाकून मी ना थोडासा आराम करायला ब केला होता, कारण की माझी खूप कंबर पोट वगैरे सगळं दुखत होतं. तिथून पुढं मग नंतर मग केलं. हे बघा हे डबे वगैरे पण काढले. आणि हे लिंबाचा पाला बघत असाल तर मी ना सर्व डब्यामध्ये टाकून ठेवले गहू तांदूळच्या. तर ते जे आपण गुढी लावली होती ना ते गुढीचं आहे, गुढीचा लिंबाचे पाला आहे, ते राशन दुकानामध्ये सॉरी <laughs> ते ना आपल्या राशनच्या याच्यामध्ये टाकून ठेवायचं. हे लायटर घेतलं होतं लायटर घेतलं होतं, त्या लायटरला हळदी कुंकू लावून पूजा वगैरे केली आणि इथं चाय बनवत आहे माझ्यासाठी. तर हा असा चाय बनवते. तर बघू शकता थोडीशी चायपत्ती टाकली, विलायची जर टाकायची असेल तर टाकू शकता, नाही तर नका टाकू. तर मी टाकली, नेहमी नाही टाकत पण आज टाकली. आणि छान असा चाय बनवून घेतलेला आहे, बिस्किट घेतलेले आहे. आणि तुम्हाला कसा वाटला आज आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. आणि बघा चाय मस्त असा रेडी आहे. आणि हा सात सात टायमिंग आहे. तर बघा भाजी आलेली आहे, आंबे आणलेले आहेत आणि मटकी मी कालपासून भिजून ठेवलेली, तर त्याचं थोडंसं ना अर्धी घेणार आहे, यातली कालवण करणार आहे उद्या सकाळच्याला भाजीला.
तर ताईंनो आता वाजलेले आहे सात वाजलेले आहेत, बरोबर सात वाजलेले आहेत. आणि सर्व माझं आता म्हणजे चाय वगैरे राशन वगैरे सर्व आणलं होतं सामान, ते भरून ठेवलं सर्व, झाडू वगैरे सर्व झाला, दिवाबत्ती वगैरे ना झालेली आहे. आणि सकाळी सेवा नव्हती केली मी, सुक्तम वगैरे नव्हतं वाचलं आणि तारक मंत्राची सेवा पण सकाळी नव्हती केली, तर ती सुद्धा आता केली. चाय वगैरे बनवला आणि चाय वगैरे पियायच्या अगोदर सेवा करून घेतली, फ्रेश वगैरे झाले, चाय वगैरे बनवला, सेवा केली आणि मग आता चाय वगैरे पिले. आता तुम्हाला दाखवलं स्वयंपाक वगैरे करायचा आहे, तर थोड्या वेळाने स्वयंपाकाला लागन, कारण की खूप थकले आहे दिवसभर. आणि इथंच मी आता व्हिडिओला जास्त न वाढवता, कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि दुसरं पण सामान आणायचं आहे, तर मग ते सामानचं काय याच्यामध्ये व्हिडिओ ॲड करत नाही मी. आणि इथंच आता व्हिडिओला एंड करते. चला मग भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत परत एकदा नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ नक्कीच आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला मग भेटूया दुसऱ्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.